नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की त्या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मागील तीन वर्षापूर्वीचं अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस यात मागील तीन वर्षापूर्वीचं राज्य सरकारच्या माध्यमातून या सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. कालच म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी मदत वितरण करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ते सव्वीस जिल्हे कोणते आहेत, त्या सव्वीस जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत आणि एकूण त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे, हा जिल्हानिहाय आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मागील तीन वर्षापूर्वीचं म्हणजेच दोन हजार एकवीस, दोन हजार दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या तीन वर्षापूर्वीचं अतिवृष्टी अतिवृष्टी अनुदान राज्यातील सव्वीस जिल्ह्यांना मंजूर करण्यात आलेलं आहे. ज्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये दोन हजार वीस, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या सर्व कालावधीमध्ये नुकसान झालेलं होतं. मागील तीन वर्षामध्ये अतिवृष्टी, गारपीट या सततच्या पावसामुळे नुकसान झाल्यामुळे मागील तीन वर्षापूर्वीचं अनुदान रायगड जिल्ह्यामध्ये मंजूर केलेलं आहे. रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर या पाचही जिल्ह्यामध्ये, या कोकण विभागातील पाचही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अकरा कोटी अठ्ठावन्न लाख साठ हजार रुपयाचं हे पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो पुढचा पुढचे महत्त्वाचे जिल्हे भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर आणि वर्धा या सर्व जिल्ह्यांमध्ये दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या सर्व वेगवेगळ्या कालावधीमध्ये तीन वर्षामधल्या वेगवेगळ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याचं नुकसान झालेलं होतं. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सदतीस कोटी तेवीस लाख नव्वद हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी उपलब्ध करून देऊन वाटप करण्याची प्रक्रिया सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचे महत्त्वाचे जिल्हे नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव या सर्व पाचही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचा दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या ती मागील तीन वर्षाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्या शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई प्राप्त झालेली नव्हती आणि प्रस्ताव तसेच रखडलेले होते. त्यामुळे आलेले सर्व राज्य सरकारच्या माध्यमातून प्रस्ताव मंजूर करून नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर आणि जळगाव जिल्ह्यातील या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बावन्न कोटी छत्तीस लाख सात हजार रुपयाची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचे मराठवाड्यातील जिल्हे आहेत, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या सर्व आठही मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस या सर्व कालावधीमध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या महिन्यामधल्या वेगवेगळ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या सर्व मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं हे नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. याचबरोबर पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अठरा लाख नऊ हजार रुपये आणि एकंदरीत या सर्व राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मागील तीन वर्षापूर्वीची नुकसान भरपाई म्हणजेच दोन हजार वीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या तिन्ही वर्षाची नुकसान भरपाई एकूण एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहे. आणि हे या सर्व जिल्ह्यातील आलेले सर्व प्रस्ताव राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि कालच सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून या शासन निर्णयानुसार सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी एकवीस एकशे बारा कोटी एकोणचाळीस लाख एकवीस हजार रुपयाची नुकसान भरपाई अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा भेटलेला आहे आणि हा निधी लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील मागील तीन वर्षापूर्वीच्या अतिवृष्टी अनुदानासंदर्भात आपण जिल्हानिहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.